नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील बोईसर येथे नागरी संरक्षण दलामार्फत आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांचे संरक्षण कसे करायचे याचे थरारक प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. हे प्रात्यक्षिक बोईसर येथील सेवाश्रम विद्यालयात आयोजित करण्यात आले होते. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते, जेणेकरून अशा संकट काळात कोणती पावले उचलायची याची प्रत्यक्ष माहिती मिळावी. प्रात्यक्षिकानुसार भर बाजारपेठेत अचानक झालेल्या तीन सलग बॉम्बस्फोटामुळे नागरिकांमध्ये निर्माण झालेली घबराट, लोकांचा सैरावैरा, पळापळीचा गोंधळ आणि त्या परिस्थितीत नागरी संरक्षण दलाने तात्काळ दाखवलेली बचाव कार्याची शिस्तबद्ध पद्धत हे सर्व विद्यार्थ्यांसमोर प्रत्यक्ष दाखवण्यात आले. या प्रदर्शनातून विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना आपत्कालीन क्षणी कशी शांतता राखावी, कसे बचाव करावे आणि मदत कार्यात कसे सहभागी व्हावे याचे प्रभावी मार्गदर्शन मिळाले. हे प्रात्यक्षिक बोईसर विभागीय क्षेत्ररक्षक नरेश आनंद म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. यावेळी नागरी संरक्षण जिल्हा पालघरचे उपनियंत्रक के आर कुरकुटे, टीमाचे चेअरमन व नॅशनल सेफ्टी काउन्सिल कमिटी सदस्य रवी भावसार, बोईसर विभागीय क्षेत्ररक्षक नरेश अनंत म्हस्के तसेच सेवाश्रम विद्यालयाचे प्राचार्य रवींद्र पिंपळे आणि सर्व शिक्षक कार्यक्रमास उपस्थित होते. पहा यावेळी कशा प्रकारे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. तसेच यावेळी नागरी संरक्षण दलाचे काशीनाथ कुरकुटे काय म्हणाले.
क्रिकेट खेळताना काही मुलं या ठिकाणी खेळत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची ज्या पद्धतीने आपला समाज आहे आणि त्या समाजामध्ये आपण ज्या पद्धतीने राहतो, ज्या पद्धतीने वावरतो, गॅरेजवाला जो आहे गाडी दुरुस्त करताना आपल्याला दिसतोय, प्रमाणामध्ये आपल्याकडे येत असतात आणि त्या आपत्तीमध्ये की अशा प्रकारचं संकट आपल्यावरती येऊ शकतं. आपल्या आपल्या कामामध्ये मग धोका या ठिकाणी आहे, हवाई हल्ला होणार आहे, त्याबाबतचा संदेश जो आहे तो सायरनच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना मिळालेला आहे. या ठिकाणी ज्यांनी सिव्हिल डिफेन्सचं ट्रेनिंग घेतलेलं आहे अशा लोकांनी या ठिकाणी प्रिकॉशन घेतलेलं आहे. कानामध्ये बोटं ठेवलेली आहे, छाती जमिनीपासून सहा इंच वरती ठेवायची आहे, सहा इंच छाती जमिनीपासून सहा इंच वरती राहील या पद्धतीने ह्याने सर्वांनी प्रिकॉशन घेतलेलं आहे. कोपरे जमिनीवरती टेकलेले आहेत. तर ज्यांनी ज्यांनी सिव्हिल डिफेन्सचं ट्रेनिंग घेतलं होतं, जसा धोक्याचा सायरन कमी जास्त आवाजामध्ये वाजला त्यावेळेस त्या ठिकाणी बॉम्बचा स्फोट झालेला आहे आणि त्या बॉम्बच्या स्फोटमध्ये लोक, पहिला बॉम्बचा स्फोट झाला, दुसरा बॉम्बचा स्फोट झालेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, खूप मोठ्या संख्येने लोक जखमी आहेत. तीन चार मार्क आहेत खूप मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी पडलेले आहेत आणि ज्या ठिकाणी लोक होते त्या ठिकाणी शांतपणे आपलं दैनंदिन जीवनामध्ये दैनंदिन जीवन आपला धंदा बऱ्यापैकी चालू असताना त्या ठिकाणी शत्रूचं विमान आले आणि शत्रूच्या विमानाने त्या ठिकाणी त्या वस्तीमध्ये बॉम्बचा बॉम्ब ड्रॉप केलेला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी डेथ झालेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. डेथ झालेली या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी अजून कोणत्याही प्रकारचे मदत पथक या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. लोकांचा आक्रोश आहे, लोक रडत आहेत, खूप किंचाळ्या किंचाळ्या मारत आहेत आणि खूप मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी जखमी झालेले आहे. लोकांचा आरडाओरड आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे आहेत ते जखमी अवस्थेमध्ये पडलेले आहेत. या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने लोक जखमी झालेले आहेत. लोक त्या ठिकाणी किंचाळ्या मारत आहेत, लोक त्या ठिकाणी रडत आहेत. आणि सिव्हिल डिफेन्सचे जे वॉर्डन आहेत ते सिव्हिल डिफेन्सचे वॉर्डन या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी शिट्टीचा आवाज देऊन सायरन ऑल क्लिअरचा सिग्नल जो आहे तो सायरन जो आहे तो एकाच आवाजामध्ये वाजत असतो. त्यावेळेस आपण समजायचं आहे की या ठिकाणी धोका संपलेला आहे. शत्रूचं विमान आलं होतं, हवाई हल्ला करून निघून गेलेला आहे आणि या ठिकाणी वॉर्डन त्या वस्तीमध्ये गेले आणि त्यांनी शिट्टीच्या सहाय्याने या ठिकाणी काय केलेलं आहे, लोकांना संधी व्हॉलेंटियर सिव्हिल डिफेन्सचे व्हॉलेंटियर दुर्घटनेमध्ये जे बॉम्ब स्फोटामध्ये लोक जखमी झालेले आहेत अशा जखमी लोकांना मदत कार्य करण्यासाठी बॉम्ब झाले होते आणि त्याचा स्फोट झाला होता आणि त्या स्फोटामध्ये खूप मोठ्या संख्येने लोकांच्या मानवी कुत्रीचा या ठिकाणी वापर करतो. या ठिकाणी आपण आहोत. इथं आपल्याला दिसतंय साधी गोळी हात फ्रॅक्चर झालेला आहे, साधी गोळी मारलेला आहे. कॅज्युअलिटी कलेक्टिंग पॉईंटकडे प्रथमोपचार देण्यासाठी वैद्यकीय मदत सीपीआर देताना आपण या ठिकाणी पाहतोय. सीपीआर आणि बघतोय सिव्हिल डिफेन्सचे व्हॉलेंटियर ज्यांनी सीपीआरचे जे काही नॉलेज आहे ते सीपीआर त्या ठिकाणी देताना आपल्याला आपण पाहतोय. अजूनही काही लोक सामान अस्तव्यस्त पडलेलं आहे, चपला कुठे पडलेले आहेत, सामान माध्यमातून होताना आपल्याला या ठिकाणी दिसतंय. सहाय्याने जखमी व्यक्तीला स्ट्रेचरवरती लोड केले आहे. त्या आपण पाहतोय जखमी अवस्थेमध्ये आपली दिसतायत वाहून नेताना, नातेवाईक रडताना इम्प्रोवाइज स्ट्रेचर या ठिकाणी आपण पाहतोय. बांबू जखमी अवस्थेमध्ये आहे. कलेक्टिंग पॉईंट जो आहे या ठिकाणी जखमी लोकांना एकत्र केलं जातं आणि त्या ठिकाणी लोड केलं जातं आणि पुढील उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. या पद्धतीने या ठिकाणी मिलिटरी पथकाला सावधान विश्रांतीचा आदेश देत आहे.
रिपोर्टिंग दुर्घटना समाप्त झाल्याचं रिपोर्टिंग जे आहे ते शेवटी होईल.
आपण पाहिले कशा प्रकारे प्रात्यक्षिक होते, हे थरारक प्रात्यक्षिक या ठिकाणी करण्यात आले.
आज जे आपण प्रात्यक्षिक दाखवले की आपत्कालीन वेळेस नागरी संरक्षण दल कशा प्रकारे काम करतं, तर त्या प्रात्यक्षिकाबद्दल जरा सांगा.
बरं, नमस्कार. मी उपनियंत्रक नागरी संरक्षण तारापूर जिल्हा पालघर काशीनाथ कुरकुटे. आपल्याला माहिती आहे की मे महिन्यामध्ये पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांचा हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये भारतातले निष्पाप लोक त्याच्यामध्ये मारली गेली आणि त्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण होऊन दोन्ही देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि शेवटी युद्धही झालं. परंतु ते राजस्थान सारख्या सीमारेषीय भागामध्ये ते लढलं गेलं आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये ड्रोन हल्ले झाले. आणि त्यानंतर भारत सरकारने ठरवलं की नागरी संरक्षण संरक्षण संघटना जी आहे त्या संघटनेला डेव्हलप करायचं आणि त्या दृष्टिकोनातून भारत सरकारने संपूर्ण भारतामध्ये दोनशे चौवेचाळीस जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये मास्टर ट्रेनर घडवायचे असं त्यांना आदेशित केलं. त्यानुसार महाराष्ट्र शासनाला तीन हजार साठ मास्टर ट्रेनर घडवण्याचं लक्ष दिलं आणि त्याच्यामधून पालघर जिल्ह्यासाठी तीनशे साठ मास्टर ट्रेनर या ठिकाणी तयार झाले पाहिजेत असा आदेश डायरेक्टर ऑफिसने दिला आणि त्यानुसार आपल्याला बारा बॅच दिलेले आहेत. प्रत्येक बॅच मध्ये तीस तीस स्वयंसेवक जे आहेत ते असतील आणि त्यांना ट्रेनिंग द्यायचं आणि त्यांना मास्टर ट्रेनर मध्ये म्हणून म्हणून तयार करायचं आणि भविष्यामध्ये मास्टर ट्रेनर ज्यावेळेस युद्धजन्य परिस्थिती किंवा नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर त्या ठिकाणी खूप चांगल्या बऱ्यापैकी काम करू शकतील. आणि त्या दृष्टिकोनातून आता ही पालघर जिल्ह्यामध्ये आठवी बॅच सुरू आहे आणि या आठव्या बॅचच्या माध्यमातून या ठिकाणी सुंदर असं प्रात्यक्षिक या ठिकाणी करून दाखवण्यात आलं. हे ट्रेनिंग घेत असताना आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जे एजन्सी आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित करतो. त्याच्यामध्ये जे तज्ज्ञ अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण ते ट्रेनिंग घेत असतो. आतापर्यंत जे ट्रेनिंग प्रोग्राम झाले त्याच्यामध्ये आपण एमआयडीसी फायर स्टेशनचे जे फायर ऑफिसर आहेत पाटील साहेब त्यांना आमंत्रित केलं, त्यांच्या माध्यमातून फायरचं ट्रेनिंग दिलं. एनडीआरएफ जे आहे भारतातली सर्वात मोठी आपत्तीमध्ये काम करणारी जी ऑर्गनायझेशन आहे त्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून सुद्धा आपण या ठिकाणी सर्च अँड रेस्क्यू, जे लोक अडकतात हरवतात अशा लोकांचा शोध घेणं आणि त्या लोकांची सुटका करण्याचं जे ट्रेनिंग आहे ते खूप चांगल्या पद्धतीने एनडीआरएफ जे एजन्सी आहे त्यांच्याकडनं आपण करून घेतलं. त्याचबरोबर या ठिकाणी जे प्रथमोपचार हा विषय आपत्तीमध्ये खूप महत्वाचा असतो आणि त्या ठिकाणी त्यांना लोकांना त्या ठिकाणी जखमी लोकांना तात्काळ त्या ठिकाणी वैद्यकीय मदत मिळायला पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये नागरिक संरक्षण दलातील जे स्वयंसेवक आहेत, जे आता सध्या मास्टर ट्रेनर आणि सिव्हिल डिफेन्स व्हॉलंटियर यांना आपण प्रथमोपचाराचं ट्रेनिंग देतो. त्यांच्याकडनं एवढीच अपेक्षा असते की एखादा जर अपघात जर समजा घडला तर त्या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी त्या व्यक्तीला प्रथमोपचार उपलब्ध व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून हे आपले जे स्वयंसेवक आहेत ते स्वयंसेवक त्या ठिकाणी बऱ्यापैकी चांगल्या मदत करतात. आतापर्यंत बोईसरमध्ये जे अपघात झाले त्या अपघातामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्या स्वयंसेवकांना त्या ठिकाणी प्रथमोपचार देण्यासाठी त्या ठिकाणी हातभार लावलेला आहे. धन्यवाद.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.